नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विशाल वसंत पवार आपल्या ॲग्रोकिंग टुरिझम या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहे चंदन शेती बघण्यासाठी आणि आता आपण या ज्या चंदन शेतीच्या प्लॉटमध्ये फिरत आहोत, ही एका दुष्काळी पट्ट्यामध्ये शेतकऱ्यानं जवळपास 3 एकरावरती ही शेती केलेली आहे. आणि ह्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपण ज्यावेळी चंदन लागवड करतो त्यासाठी महत्त्वाची जमिनीची निवड करताना, कारण जमीन अशी असावी की जिथं पाण्याचा जास्त त्याला ही होणार नाही, की पाणी जास्त होणार नाही आणि त्यामुळं रोपे दगावणार नाहीत. तर सुरुवातीच्या काळात ज्यावेळी आपण रोपे घेतो त्यावेळी आपण काळजी घेतली पाहिजे की ही जी रोपे आहेत ती नर आहेत का मादी आहेत. आणि चंदन हा एक परजीवी आहे, म्हणजे होस्ट प्लांट आहे, तो दुसऱ्या झाडावरती जगत असतो. त्यामुळे आता आपण बघू शकतो हे पाठीमागं की जी मध्ये लावलेली आहे ती झाडं आहेत ती मिलिया डुबियाची आहेत. त्यामध्ये इतरही काही आपल्याला करंज लावता येतं किंवा डाळिंब लावता येतं. पण सुरुवातीच्या वेळी ज्यावेळी रोपं आणतो तर त्यामध्ये त्या झाडामध्ये लावण्यासाठी एक शेवाळ मिळतं, ते शेवाळ आपण तिथं टाकत असतो आणि सुरुवातीला ती लागवड करत असतो. यातलं जे अंतर आपण ठेवणार आहे ते 10 बाय 10 फुटाचं अंतर ठेवतो महत्त्वाचं म्हणजे, जेणेकरून चारी बाजूंनी चंदनास चारी बाजूंनी अन्नद्रव्य उपलब्ध होईल. झिगझॅग सिस्टीममध्ये जे आपण मध्ये त्याचे होस्ट लावणार आहोत, होस्ट प्लांट, ते झिगझॅग सिस्टीममध्ये आता आपण बघू शकतो इथं लावलेले आहेत. त्यामुळे चंदनाला चारी बाजूंनी अन्नद्रव्य मिळतं. आता याच्या बाबतीमध्ये मार्केटिंगचा विषय येतो ज्यावेळी, त्यावेळी जवळपास किती वर्षाचं रोप म्हणजे झाड तयार झालं पाहिजे, तर जर पांढरं चंदन असेल तर 10 ते 14 वर्षापर्यंत हे विक्रीसाठी तयार होतं. आणि ह्यातला जो होस्ट प्लांट आहे तो दर 6 वर्षांनी कट करून विकायचा, दोनदा आपल्याला घेता येतो. जर 1 टन मिलिया डुबिया होस्ट प्लांटचे झाले तर प्रति झाडाचे आपल्याला 10,000 रुपये मिळतात, म्हणजे एक 60 लाख रुपये 6 वर्षातून मिळतात. म्हणजे दोनदा कटिंग केल्यानंतर आपल्याला 1 कोटी 20 लाख रुपये त्या शेतकऱ्याला मिळून जातात. त्यानंतर चंदनाच्या बाबतीमध्ये असं आहे की 10 ते 14 वर्षामध्ये पांढरं चंदन आणि जे लाल चंदन आहे ते 14 वर्षाच्या पुढं गेलं पाहिजे. 14 ते 16, 18 वर्षापर्यंत गेलं तर लाल चंदनाचा गर चांगला तयार होतो, त्यामुळं त्याला चांगलं शेतकऱ्याला उत्पादन मिळू शकतं. तर ह्याचं मार्केटिंग कुठं आहे, तर म्हैसूरमध्ये सुद्धा याची मोठ्या प्रमाणात खरेदी केली जाते किंवा इकडं आपला जो गुजरातचा भाग आहे इथंसुद्धा मोठ्या प्रमाणात चंदनाची खरेदी केली जाते. तर ह्यातला महत्त्वाचा जो गर आहे, जो 5 ते 6 किलो किंवा 4 किलो निघणार आहे, त्याचा दर किमान 10,000 रुपये जरी किलोला भेटला तरी शेतकऱ्याला याचा चांगला फायदा मिळणार आहे, नफा मिळणार आहे. मग आता ह्याचा गर तयार झाला आहे किंवा कशी वाढ झाली हे आपल्याला कसं कळणार आहे, कारण शेतकऱ्यापाशी कोणतंही तसं इन्स्ट्रुमेंट नाही. तर ह्याच्या बाबतीमध्ये असं आहे की जे चंदनाचं झाड आहे त्याचे जे पाने आहेत, पाने किंवा ज्या बारीक फांद्या, काटक्या आपण म्हणतो, बारीक फांद्या त्या झाडाच्या, नंतर सालीचा थोडासा भाग आपण काढून म्हैसूर येथील लॅबमध्ये टेस्टिंगला द्यायचं आहे, गव्हर्मेंट लॅबॉरेटरीमध्ये. आणि तिथं टेस्टिंगला दिल्यानंतर ते सांगणार आहेत की आपल्या झाडामध्ये चंदनाच्या गर कितीच तयार झालं आहे. आता ह्यात महत्त्वाचा अनेक प्रश्न आहे की यात नर मादी रोपांची ओळख जर शेतकऱ्याला कळत नसेल तर मोठ्या प्रमाणात फसवणूक होऊ शकते. कारण नर रोपांची संख्या जर जास्त असेल तर तो वास जो आहे तो चंदनाला येत नाही, त्यामुळे त्या रोपाची किंमत ही जळाऊ लाकडाप्रमाणे होऊन जाते. त्यामुळं माझी जे शेतकरी अशी लागवड करतात त्यांना स्पष्ट सांगणं आहे की बाबांनो, यूट्यूबला जे असे व्हिडिओ पडतात की एवढे रुपये मिळतात तेवढे रुपये मिळतात, अशा गोष्टीच्या मागं न पळता किमान बाबांनो याच्यामधून मिळणारे जे उत्पादनाचे सोर्स आहेत तो व्यवस्थित असावा आणि तो आपल्याला नफेखोर असावा इतकी आपण काळजी घेतली पाहिजे. यामध्ये जास्त काही खताचा वापर करायची गरज नाही. ड्रीपद्वारे आपण पाणी द्यायचं आहे याला. धन्यवाद.